ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
यांचा आदर्श ठेवायला हवा. गोटफार्म स्थापन करण्यापूर्वी त्यांनी आधी व्यवसायाचा अभ्यास केला, इतरांच्या गोटफार्मची पाहणी केली आणि प्रशिक्षण घेतलं.
पूर्वीपासून आमचा दुग्ध व्यवसाय आहेच. आमच्याकडे गाय होत्या, शेती आम्ही करतच आहे आणि शेतीपूरक व्यवसाय करत असताना मग गायच्या व्यवसायामध्ये दुधाची दरवाढ जी आहे ते सारखे वर खाली होते. मग तिथं आपल्याला निश्चित असं शाश्वत उत्पन्न मिळेल याची गॅरंटी लागेना. मग हे बघत असताना आम्ही शेळीपालन हा व्यवसाय याचा अभ्यास केला आणि शेळीपालनामध्ये शाश्वत उत्पन्न मिळण्याचा मार्ग आपल्याला आहे म्हणून आम्ही शेळीपालन निवडलं. आत्ता आमच्याकडं एकूण जी संख्या आहे ते 165 लहान मोठ्यांसहित आहे. त्याच्यामध्ये 60चा आमचा मदर स्टॉक आहे, 2 आमचे मोठे ब्रीडर आहेत आणि मी इतर त्यांची पिल्ला असं मिळून 165 संख्या आमच्या गोटफार्ममध्ये उस्मानाबादी शेळीची आहे. शेळीपालनाची सुरुवात करत असताना आम्ही अगोदर शेळीपालनाचा अभ्यास केला, एक वर्ष दीड वर्ष अभ्यास केला की शेळीपालनासाठी काय लागते काय नाही ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अभ्यासल्या. त्याच्यानंतर आजूबाजूचे जे गोट फार्म आहेत ते गोट फार्म आम्ही सगळे बघून घेतले. हे बघत असताना आपल्या परिसरामध्ये कोणती शेळी चालते, कोणत्या शेळीची विक्री चांगल्या पद्धतीने होते, हे सगळं बघत बघत आम्ही त्याच्यासोबत प्रशिक्षणही आम्ही केली. ही प्रशिक्षणं करत असताना आम्ही आपलं शिरवळचं क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालय पशु महाविद्यालय जे आहे तेथील तज्ज्ञ जे आहेत त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं आणि त्याच्याबरोबर इतरही अनेक प्रशिक्षणं आम्ही घेतली. हे प्रशिक्षणं घेतली, माहिती अभ्यास केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही शेळीपालन जे आहे ते शेळीपालनाची सुरुवात केली. आम्ही शेळीपालनाची सुरुवात 18 नोव्हेंबर 2020ला केली. मग त्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला आम्ही छोट्यापासूनच सुरुवात केली. मग एक शेळी होती आमच्याकडं 21 दिवस, त्याच्यानंतर 2 शेळ्या, असं करत करत आम्ही शेळ्यांची सुरुवात केली. आणि ही सुरुवात करत असताना आम्ही छोट्या प्रमाणामध्ये म्हणजे अगोदर जो गायींचा गोठा होता त्याच्यामध्ये शेळ्या बांधायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर शेळ्यांसाठी एक छोटंसं शेड तयार केलं की जे खाली जमिनीवरती होतं त्याच्यावरती आम्ही आतमध्ये सिमेंटचा कोबा केलेला होता आणि लहानपासून आम्ही नंतर हळूहळू स्टेपनी शेळ्या वाढवत वाढवत आज या ठिकाणी पोचलेलो आहे. आता जमिनीवरती ज्यावेळेला आपण शेळीपालन करतो त्यावेळेला तिथं झाडलोट करणे, साफसफाई, स्वच्छता आणि कामगारांचं काम बरंचसं वाढतं.
आणि त्याचबरोबर हायजेनिकपणा जो आहे तो हायजेनिकपणा राहत नाही. मग ह्यासाठी आम्ही ह्या शेडची निवड केली. आम्ही उंचावरील शेड जे आहे म्हणजे एलिव्हेटेड शेड, ह्या शेडचा अभ्यास केला की बाबा शेळीपालनामध्ये या शेडचा कितपत फायदा होतो आहे. मग याचं फिरून आम्ही अनेक ठिकाणी व्हिजिट दिल्या, त्या ठिकाणी माहिती घेतली. मग माहिती घेतल्यानंतर आम्ही हे शेड तयार केलं. हे शेड तयार केल्यानंतर साफसफाई स्वच्छता अतिशय चांगली राहते. शेळ्यांच्या तब्येतीला जो त्यांच्या मूत्रापासून होणारा जो त्रास आहे तो होत नाही. त्याचप्रमाणे लहान पिल्लं जे आहेत त्या पिल्लांनाही व्हायरल इन्फेक्शन होतात की जमिनीवरती त्यांनी लेंड्या चाटणं, मूत्र वगैरे आहे ते चाटणं, मग त्याच्यापासून तोही विषय संपलेला आहे. पिल्लांच्याही तब्येती चांगल्या आहेत, शेळ्यांच्याही तब्येती चांगल्या आहेत.
बंदिस्त शेळीपालन पद्धतीत निवारा, चारा पाणी आणि आरोग्य या सर्व गोष्टींची काळजी घेतली जाते. शेळी आकारानं लहान असल्यानं गोठ्यात कमी जागेत जास्त शेळ्या मावू शकतात, त्यामुळे बांधकामाचा खर्च कमी होतो.
आता आम्ही जो चारा आहे तो आमचा चारा पूर्ण आम्ही विकत घेऊन शेळ्यांसाठी त्यांना देत आहे. हे करत असताना आम्ही सुका चारा, ओला चारा, मग ओल्या चाऱ्यामध्ये मका आहे, मक्याची कुट्टी असते, मुरघास असतो. त्याचप्रमाणे सुक्या चाऱ्यामध्ये तुरीचं बुसकट आहे, सोयाबीनचं बुसकट आहे, ह्या सगळ्यांचा आम्ही वापर करतो. त्यांना खुराकही आम्ही समप्रमाणामध्ये त्यांना त्यांच्या शरीराला जेवढा गरजेचा आहे तेवढा खुराकही आम्ही त्यांना देतो. शेळीपालनामध्ये शेळ्यांना प्रत्येक वातावरणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सांभाळावं लागतं. हे जे शेड आम्ही केलेलं आहे हे उंचीवरचं शेड आहे. मग ह्या शेडमध्ये आम्ही समजा पावसाळ्यामध्ये पाऊस पाणी आतमध्ये येणार नाही याची काळजी घेतो. हिवाळ्यामध्ये हे जे पडदे साईडने आहेत ते पडदे आम्ही वरती घेतो, आतमध्ये बल्ब लावतो उष्णतेसाठी. उन्हाळ्यामध्ये हे पडदे खाली घेतले की खेळती हवा राहते आणि खेळती हवा राहिल्यामुळे त्यांना हे वातावरण सगळं सूट होऊन जातं. आता मूळतः आपण शेळीपालनासाठी निवडलेली शेळी उस्मानाबादी आपली महाराष्ट्रातली शेळी आहे. मग ह्या शेळीला हे महाराष्ट्रातलं आपलं वातावरण अतिशय पोषक आहे, त्याच्यामुळे मुळातच आमच्याकडे रोगराई हा प्रमाण जास्त नाही आहे. आणि हे असूनसुद्धा यांच्यासाठी जे काही ठराविक लसीकरण आहेत, जसे की FMD आहे, PPR आहे, ET आणि TT आहे, हे लसीकरण आम्ही त्यांना वेळच्या वेळेला देऊन घेतो. निर्जंतुकीकरण करत असताना आम्ही जो चुन्याची भुकटे आहे त्याचा वापर करतो. त्याचप्रमाणे काही जे औषधं फवारणीची आहेत ती शेळ्यांच्या अंगावरती नाही पण खालच्या बाजूने आम्ही फवारणी करून त्याची घेऊन निर्जंतुकीकरण करत असतो. आता आम्ही यासाठी काय केलेलं आहे, आमच्याकडे 2 ब्रीडर आहेत. मग आम्ही सकाळी एक 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं ते ब्रीडर शेळ्यांमध्ये सोडतो. मग त्यांना नैसर्गिकरित्या जे रेतन झालं पाहिजे ते रेतन होतं. शेळ्या ज्या आहेत ह्या व्याल्यानंतर साधारणपणे एक 25-26 दिवसापासून आमच्या माझावरती येत असतात. मग त्यांना गरजेनुसार आम्ही 1 महिन्याने किंवा एखाद्या शेळीला दूध कमी आहे किंवा पिल्लं कमजोर आहे तर त्यांना 2 महिन्यानंतर असं आम्ही त्यांचं मीटिंग करतो आणि प्रजननाची काळजी त्या पद्धतीने घेतो. करडांचं व्यवस्थापन ही शेळीपालनामधील फार महत्त्वाची बाब आहे. कारण जर शेळीची पिल्लं जगली आणि ती मोठी करून तुम्ही विकली तरच तुमचं शेळीपालन चालणार आहे, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर जे शेळीचं पिल्लू आहे हे जन्मल्यानंतर त्याच्या अंगामध्ये ताकद कमी असते किंवा 1 महिन्यापर्यंत त्याची इम्युनिटी पॉवर फार कमी असते. मग 1 महिन्यापर्यंत पिल्लू आपल्याला फार काळजीपूर्वक जपावं लागतं. जसे की शेळीची डिलिव्हरी झाल्यानंतर त्याचं स्वच्छता करून घेणे, घेतल्यानंतर त्याला चीक जो आहे तो सुरुवातीचा चीक किती प्रमाणामध्ये पाजला पाहिजे, तो कमी प्रमाणामध्ये त्याचं जे पोट आहे तो मध्यम भरेल अशा पद्धतीनं त्याला चीक पाजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर एक 8 दिवस त्याला दूध कमी प्रमाणामध्ये पाजून ते खेळतं पिल्लू राहिलं पाहिजे, त्याने उड्या मारल्या पाहिजेत, खेळलं पाहिजे, म्हणजे त्याला दुधाचं पचन होतं. त्याच्यानंतरच्या पुढच्या स्टेजमध्ये जाऊन आपण त्यांनी हिरवा चारा खायला सुरुवात केली की चारा खायला केल्यानंतर आम्ही त्याला सुरुवातीला सुका चारा देतो की जेणेकरून त्याचं पोट विकसित होत जावं, त्याचं पचनक्रिया नीट होत जावी आणि मग त्याच्यानंतर पुढं ते पिल्लू खायला लागले की मग काय पुढं आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागत नाही, आपल्या मनाने त्याच्यामध्ये इम्युनिटी पॉवर पण तयार होते, पिल्लू सदृढ तयार होते.
आमची माती आमची माणसं.
स्वच्छता हा शेळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा भाग असतो. त्यामुळे गोठ्याची रचना करताना तो सुलभ पद्धतीनं स्वच्छ ठेवता येईल याची काळजी घ्यावी. गोठ्यात कमी उंचीचे लाकडी मजले असतील तर त्याचा लाभ मिळतो. करड्यांनाही त्यावरून चढ उतार करायला किंवा उड्या मारायला आवडतं. गोठे थोडे उंचीवर पाण्याचा निचरा होणाऱ्या जागेत असावेत. लहान करडांसाठी स्वतंत्र शेड बांधावी.
आता आमच्या गोट फार्ममधील जे पिल्लं आहेत हे 4 महिन्याचं पिल्लू जे बोकड आहे हे 18 ते 20 किलो वजनापर्यंत जात आहे. मग 18 ते 20 किलोचं पिल्लू जे आहे हे आम्ही विक्री करत असताना जे कटिंगसाठी बोकडं जातात त्याचा रेट 450 रुपये आहे, ब्रिडिंगसाठी जाणाऱ्या बोकडांचा रेट 500 रुपये आहे. मग हे करत असताना 4 महिन्याचं पिल्लू 18-20 किलोचं साधारणपणे आमचं विक्री ज्यावेळेला करतो त्यावेळेला आम्ही 8,500 ते 9,000 रुपयाला आमचं पिल्लू विकतं. मग याच्यावरचा आमचा जो खर्च आहे उत्पादन खर्च, हा खर्च साधारण 3,500 ते 4,000 रुपये होतो. आता माझा जो गोट फार्म आहे याच्यामध्ये 60चा मदर स्टॉक आहे. मग हा मदर स्टॉक आणि त्यांची पिल्लं ह्यांची वार्षिक उलाढाल साधारणपणे 30 लाख रुपयेपर्यंतचे होते. वर्ष पकडताना आम्ही 14 महिन्याचं वर्ष पकडतोय की 5 महिने गाभणकाळ, 2 महिने मधली विश्रांती, पुन्हा 5 महिने गाभणकाळ, 2 महिने विश्रांती, असं 14 महिन्याचं वर्ष आहे. आणि हे पकडत असताना 30 लाख रुपयाची वार्षिक उलाढाल होते. आणि याच्यामध्ये सरासरी आपलं जे खर्च आहे हे खर्च एक 11.5 लाख रुपयेपर्यंत जातो, उरलेले पैसे आमचा नफा राहतो. शेळीपालन करत असताना तुम्हाला नोंद ठेवणं ही फार गरजेची आणि गरजेची बाब आहे की जेणेकरून जे तुमचा स्टॉक आहे तो तुम्हाला स्टॉक मेंटेन व्यवस्थित करता येतो, तुमची पिल्ले जन्मल्यापासून किती खर्च होतो हे कळतं, शेळ्यांचं माझावरती कधी आले, ते गाभण कधी गेले, वेणार आहे कधी, ह्या सगळ्या गोष्टी कळतात. म्हणजे अप टू डेटपणे तुम्हाला जर अतिशय चांगल्या पद्धतीने आधुनिक पद्धतीने शेळीपालन करायचं असेल तर तुम्ही नोंदी ठेवणं हे फार गरजेचं आहे. आता या ठिकाणी एलिव्हेटेड शेडमध्ये मुळातच स्वच्छता राहत असल्यामुळे जंताचं प्रमाण फार कमी राहतं आहे, पण तरीसुद्धा आम्ही पिल्लू जन्मल्यापासून 21 दिवस ते 1 महिन्याच्या दरम्यान त्या पिल्लाला जंतनाशक देतो आणि त्याच्यानंतर दर 3 महिन्याला जंतनाशक देत असतो. आता जंतनाशक देत असताना आम्ही काय करतो, संध्याकाळी 8 वाजल्यापासून ते पिल्लू किंवा शेळी हे उपाशी ठेवतो आम्ही.
त्याच्यानंतर सकाळी एक 5-5:15 वाजता आम्ही त्यांना जंतनाशक देतो आणि त्याच्यानंतरही पुन्हा पुढं 2 तास आम्ही त्यांना काय खायला प्यायला देत नाही. आता शेळी पालनामध्ये जरी आम्ही उस्मानाबादी शेळी सांभाळली आणि ह्या शेळीची इम्युनिटी पॉवर चांगली आहे, आजार पण कमी आहे, परंतु एवढी जनावरं सांभाळत असताना एखाद्या जनावराला कधीतरी काहीतरी त्रास होतोच. ह्या वेळेला आम्ही शिरवळचे जे आपले तज्ज्ञ डॉक्टर आहेत यांच्या सल्ल्याने पूर्ण त्यांची माहिती घेऊन त्या पद्धतीने उपचार करून सांभाळतो शेळ्या. शेळीपालन करत असताना नवीन पिढीनं हे जे शेळीपालन आहे हे करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ दिला पाहिजे. वेळ देत असताना सुरुवातीला हा व्यवसाय पूर्ण एकच व्यवसाय करणं हे न करता म्हणजे शेतीपूरक व्यवसाय हा आहे. म्हणजे एकतर शेती तुमच्याकडे आहे, ते शेतीकडे लक्ष देत देत हळूहळू तुम्ही शेळीपालन थोड्या प्रमाणामध्ये चालू करून नंतर त्याची माहिती अंदाज घेत घेत शेळीपालन वाढवत वाढवत पुढे गेला पाहिजे. हे करत असताना सुरुवातीचे काही दिवस तुमच्याकडून चुका होतात, जसे की शेळ्या आजारी पडणं, शेळ्यांची पिल्लांची मृत्यू होणं, ह्या गोष्टी तुम्हाला कळायला लागतात. हे कळल्यानंतर त्याच्या पुढं जाऊन तुम्ही ह्या चुका सुधारल्या पाहिजेत. ह्या चुका सुधारून ह्या चुकातून तुम्ही शिकून नंतर पुढं ज्यावेळेला तुम्हाला नफा मिळायला सुरुवात होतो तोपर्यंत लोक दम काढत नाहीत आणि अगोदरच शेळीपालन व्यवसाय बंद करतात. तसं न करता हा व्यवसाय सातत्याने साधारणपणे माझ्या माहितीने की तुम्ही जर शेळीपालनासाठी सुरुवात केल्यापासून 1000 दिवस जर दिले तर तुम्ही पुढं शेळीपालन बंदच करणार नाही, अतिशय चांगला व्यवसाय चालतो. आता शेळीपालनामध्ये आम्ही बंदिस्त शेळीपालन करतोय, याच्यामध्ये शेळ्यांचं दूध अतिशय चांगलं आहे त्यांना. मग शेळ्यांचं जे काय दूध निघतंय ते दूध आम्ही लहान बाळं जे आहेत ते लहान बाळांसाठी आमच्याकडे मागणी होते किंवा आजारी पेशंट आहे, डेंग्यू झालेले पेशंट आहे त्यांच्यासाठी मागणी होते. मग त्यांच्यासाठी आम्ही दुधाची विक्री 100 रुपये पर लिटरप्रमाणे करतो. लेंडी खत जे आहे ते लेंडी खत साधारणपणे ट्रॅक्टरची डम्पिंग ट्रॉली आहे ती 5000 रुपये डम्पिंग ट्रॉलीप्रमाणे आम्ही विकतोय. आणि पुढं जाऊन आमचा गांडूळ खताचा नियोजित प्लॅन्ट आहे. कामकाजासाठी एक माणूस आमच्याकडे आहे, परंतु मी स्वतःसुद्धा या ठिकाणी काम करतोय आणि स्वतः मालकाने शेळीपालनामध्ये लक्ष देणं फार गरजेचं आहे, तरच हा व्यवसाय टिकेल आणि चालेल. कोणीही ज्याला शेळीपालन चालू करायचं आहे त्यांना प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. आता आधुनिक शेळीपालन करत असताना प्रशिक्षण अभ्यास करणं फार गरजेचं आहे. शेळीपालन करत असताना आम्हाला शिरवळ पशुवैद्यकीय म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय आहे येथील तज्ज्ञ डॉक्टर जसे की आपले सोनवणे डॉक्टर आहेत, तसेच माफसोचे डॉक्टर भिकाने सर आहेत आणि सर्वच टीम शिरवळची यांची अतिशय चांगली मदत होते. त्याप्रमाणे माझे आई वडील आहेत, भाऊ आहेत, पूर्ण कुटुंब आहे. आमचे एक फुले सर म्हणून तज्ज्ञ व्यक्ती आहेत, त्यांचाही आम्हाला शेळीपालनामध्ये फार उपयोग होतो. आत्ता माझ्याकडे 60चा मदर स्टॉक आहे, तर तो मदर स्टॉक वाढत वाढत जाऊन साधारणपणे 100पर्यंत आम्ही तो न्यायचा आहे असं आमचं पुढचं टार्गेट आहे. आणि त्याची जी पिल्लं आहेत ते त्या पिल्लांपासून विक्री वाढवून आम्हाला आमचं जे उत्पन्न आहे हे कसं जास्त वाढवता येईल, लेंडी खतापासून गांडूळ खत तयार करून त्याच्यापासून कसं उत्पन्न वाढवता येईल यावरती आम्ही आता फोकस करून काम करतो.
आमची माती आमची माणसं.
शेळीपालनात शेळ्यांच्या खाण्यापिण्यावरचा खर्च कमी असतो. कमी जागेत कमी खर्चात हा व्यवसाय सुरू करता येतो. पण हा व्यवसाय सुरू करण्याआधी रीतसर प्रशिक्षणाची आवश्यकता आहे. प्रशिक्षणामुळे व्यवसायातील चुकांचं प्रमाण कमी होतं आणि योग्य मार्गदर्शन मिळतं. जाधव यांनी शिरवळ इथल्या क्रांतीवीर नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालयातून प्रशिक्षण घेतलं.
या ठिकाणी आपण पाहू शकतो जो फार्म आहे उस्मानाबादी शेळ्यांचा आहे. जी उस्मानाबादी शेळी आहे ती आपल्या महाराष्ट्राची शान आहे. आपण पाहू शकतो की साधारणपणे ह्या फार्मवर 160पेक्षा जास्त जनावरं आहेत आणि 60 जनावरांपेक्षा जास्त मोठा मदर स्टॉक आहे. श्री जाधव यांनी साधारणपणे करोनामध्ये आपल्या कॉलेजमध्ये सर्वात प्रथम आमची भेट झाली आणि एक होतकरू तरुण होता. त्यांनी म्हटलं की सर, आम्हाला करोनानंतर एक व्यवसाय हे करायचा आहे. ऑलरेडी ते पशुपालनात होते, त्यांच्याकडं वेगवेगळ्या गाई म्हशी याचे ब्रिडिंग स्टॉकमध्ये ते काम करीत होते, परंतु घरच्यांपेक्षा थोडं काहीतरी वेगळं करायचं म्हणून त्यांनी ठरवलं की आपल्याला शेळीपालन करायचं. आणि शेळीपालनात काय करायचं याचा थोडासा ते ज्यावेळेस माहिती घेत होते आणि योगायोगाने आमची कॉलेजमध्ये भेट झाली, तर त्यानंतर आम्ही त्यांना सल्ला दिला की आपण जर उस्मानाबादी शेळीपालन केलं तर ते अधिक किफायतशीर होईल. आणि त्यांनी त्यानंतर एक जवळजवळ एक पॅरेंट स्टॉक 10 शेळ्यांचा खरेदी केला आणि त्यावर वेगवेगळ्या प्रकारे मेहनत घेतली. आज आपण या ठिकाणी पाहू शकतो हे जे सर्व शेळीपालन जे यांनी केलेलं आहे, ह्या ज्या शेळ्या आहेत त्यांचा बॉडी स्कोअर पाहू शकतो. ब्रीडचे जे वैशिष्ट्य आहे ते अतिशय युनिक असे आहेत. आपण जर पाहिलं तर यांनी हा जो शेळ्यांचा हे केलेला आहे याची जी निवड आहे ती अतिशय त्यांनी डोळ्यात तेल घालून केलेली आहे. त्यांचं जे बेसिक आहे, जो बेसिक फंडा आपण ट्रेनिंगमध्ये वापरलेला आहे की जी सशक्त पैदास होणं गरजेचं आहे, ते तुम्हाला या ठिकाणी पदोपदी जाणवल. यांच्या शेळ्यांच्या जे पिल्लाचं वजन आहे जन्मताच ते नियर अबाउट 2.5 2.5 ते 3.3 किलोपर्यंत भरत आहे. आणि विक्रीसाठी जे हे आहे ते साधारणपणे 4 महिन्याच्या अवकाशामध्ये साधारण 22 किलोपर्यंत वेट मिळत आहे. हे अतिशय म्हणजे जलद वाढणारी किंवा वेगाने वाढणारी आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे, आपण नेहमी म्हणतो की जे जिथं पिकतं तिथं विकत नाही, परंतु आज जर आपण पाहिलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं उस्मानाबादी शेळीचं युनिट यांनी स्थापन केलेलं आहे. एक प्रकारे खूप चांगलं शेळ्यांचं संवर्धन ते करतायत आणि अशा प्रकारचे शेळी पालनातील उद्योजक महाराष्ट्रासाठी नवीन नाही, परंतु ह्या प्रकारचे गोठे आधुनिक पद्धतीने करून नव तरुणांना, बेरोजगार तरुणांना किंवा ज्यांना पशुपालनात शेळीपालनात करिअर करायचं यांच्यासाठी त्यांनी एक अतिशय चांगली मुहूर्तमेढ रोवलेली आहे. तर मी आज नेहमी ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे शेळ्यांना काही आजारी पडल्यात किंवा काही नवीन करायचं असेल तर ते नियमितपणे आमच्याशी चर्चा करतात. आम्ही पण वेळोवेळी कॉलेजचे स्टाफ जे आहे त्यांचा फोन असेल किंवा ह्या फार्मवर येणं जाणं असेल ते नियमितपणे होत असतं. त्यांनी हा जो गोठा बांधलेला आहे हा ह्या पंचक्रोशीतला एक अत्यंत आयडियल आहे, कारण याचं जर आपण डिस्टन्स पाहिलं तर ते नियर अबाउट 10-12 फूट हाईटवर आहे. म्हणजे जे काही लेंड्या आहे, मलमूत्र आहे ते डायरेक्टली जमिनीवर पडतं, त्यामुळं माशा असतील किंवा इतर कीटक आहे त्याचा संपर्क शेळ्यांबरोबर येत नाही आणि त्यामुळं शेळ्या वगैरे जे आहे ते त्यांचं खाणं जे आहे ते व्यवस्थित खातात आणि कोणतंही डिस्टर्बन्स राहत नाही. आपणा सर्वांना माहीत आहे शेळी हा जो प्राणी आहे त्याला कोरडं हवामान आवडत असतं. जास्त ओलावा असेल तर शेळ्या आपण पाहतो की त्या स्टुलावर चढून बसतील, लहान करडं शेळ्यांच्या अंगावर चढून बसतील. परंतु असा प्लॅटफॉर्म केल्यामुळे याचा फायदा असा होतो की ओलसरपणा राहत नाही आणि सतत कोरडा असल्यामुळं शेळ्यांचं आरोग्य अबाधित राखण्यासाठी मदत होते. याशिवाय आपण जे जंत निर्मूलन आहे, कारण औषधशास्त्राचा एक नियम आहे की जंत निर्मूलन करायचं तर ते कशा प्रकारे करायचं. ज्या हेल्दी शेळ्या आहेत त्यांना वारंवार जंत निर्मूलन करायची गरज नाही. जर त्यांचं खाद्य व्यवस्थित नसेल, त्यांचा निवास व्यवस्थित नसेल, शेळ्या त्यावेळेस त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते आणि त्या विविध आजारांना बळी पडतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा रेज प्लॅटफॉर्म असल्यामुळं आपण पाहू शकतो की ज्या शेळ्या आहेत आणि खालचं जे मलमूत्र याचा बिलकुल म्हणजे एकमेकाशी संपर्क येत नाही आणि त्यामुळं शेळ्यांचं हेल्थ चांगलं आहे. याशिवाय शेळ्यांची निवड करताना आपण जो मूलमंत्र प्रशिक्षणात दिलेला होता की ज्या शेळ्यांना 2 पिल्लं किंवा त्यापेक्षा जास्त आहेत, ज्या पिल्लांचे वजन जास्त आहे, ज्या शेळ्यांना दूध जास्त आहे, अशा शेळ्यांची निवड करायची. तर आज आपण पाहू शकतो की त्याचं जे फलित आहे ते अत्यंत चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे.
बंदिस्त शेळीपालनामुळे शेळ्यांच्या रोगराईवर नियंत्रण आणि लक्ष ठेवता येतं. जंतुनाशक देणं आणि वेळेवर लसीकरण यामुळे शेळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या हवामानात शेळ्यांची वेगवेगळ्या पद्धतीनं काळजी घ्यावी लागते. ऋतू बदलताना जंत निर्मूलन करावं लागतं. शेळ्यांना संसर्गजन्य आजार होणार नाहीत याची खात्री करण्यासाठी त्यांचं रोजच्या रोज निरीक्षण केलं तर पुढचे धोके टळतात.
कुठलाही व्यवसाय आपण करत असताना आपल्या शेतकऱ्यांना माहिती आहे की व्यवसाय करत असताना काय काय अडचणी असतात. ह्या गोट्यात तुम्हाला अडचणी कधी येत नाहीत. सर्वप्रथम जेव्हा आम्ही शेतकऱ्यांना सांगतो गोट्यामध्ये हवा खेळती असली पाहिजे, ह्या गोट्यामध्ये एकदम हवा खेळती आहे, तुम्हाला कुठलंही जनावर आजार दिसणार नाही किंवा जनावराला काही आजार दिसणार नाही. ते ह्याचं आपल्याला महत्त्वाचं उदाहरण आहे. तर ह्यामध्ये व्यवस्थापनाच्या भागामध्ये ज्याला म्हणतो आपण की जनावरांची उंची असली पाहिजे, गोटा व्यवस्था असला पाहिजे, त्या ठिकाणी पाणी कुठेही साठून नसायला पाहिजे. तुम्हाला कुठेही या गोट्यात पाणी दिसणार नाही.
हा एक महत्त्वाचा व्यवस्थापनाचा भाग आहे. त्यांनी कसं व्यवस्थापन केलं, तुम्ही जर गोट्यामध्ये बघितलं असाल त्यामध्ये खाद्याचं व्यवस्थापन असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, हे अत्यंत महत्त्वाचं असते. शेतकरी मित्रांनो, हेच आपल्या जनावरांना आजारी पाडण्याचं कारणीभूत असते. म्हणून ह्या गोट्यात हवा खेळती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी तुम्हाला कुठेही साठवून दिसणार नाही. त्यांनी प्रत्येक ठिकाणी असं नियोजन केलं आहे की त्या ठिकाणी छोटे छोटे त्याला पंप बसवले, त्या पंपामध्ये त्याला क्लच बसवले, ज्या ठिकाणी शेळी जाईल आणि पाणी पिईल. दुसरी म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेळी जात ही पाय वर चढून खाणारी प्राणी आहे. त्याला नैसर्गिक म्हणतो आपण की शेळी वर पाय चढून खाते. तर प्रत्येक गोट्यामध्ये तुम्ही जर बघितलात तर त्यांनी छोटे छोटे कंपार्टमेंट ठेवले आहेत, त्यामध्ये शेळीमध्ये वेस्टेज कमी होतो आणि त्यांना जे खाद्य दिलं त्या खाद्यामध्ये बारीक करून दिलं आहे, त्याचं महत्त्व म्हणजे की वेस्टेज कमी होतो आणि त्याला लागणारं खाद्य ते खातात. बंदिस्त शेळी पालनामध्ये महत्त्वाचा व्यवस्थापनाचा भाग असतो तो म्हणजे शेळ्यांना बंदिस्त ठेवणे. कारण ज्यावेळेस आपण हा प्राण्याला बंदिस्त ठेवतो त्यावेळेस त्यांना नैसर्गिक नॅचरल कसं मिळेल, त्यांना खाद्य कसं खाता येईल आणि त्या खाद्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचं असं जाणीव नाही झाली पाहिजे की आपण बंदिस्त आहे. तर ह्या गोट्यात आपण साधारण पाहिलं तर प्रत्येक जनावरांचे कंपार्टमेंट आहेत, ज्यामध्ये लहान पिलांचं वेगळं, गाभण शेळ्यांचं वेगळं आणि बोकडांचं वेगळं. हे व्यवस्थापन करत असताना आपण बोकड आणि गाभण शेळी हे कधी एकत्र ठेवत नाही. जनावर व्यवस्थापन करत असताना जनावर जेव्हा जमिनीवर ठेवतो त्यावेळेस काय होतं की त्यांना आजार होतात, गोचीड होतात, उवा होतात, पिसा होतात. तर तुम्हाला ह्या गोट्यात कुठल्याही जनावरांना गोचीड, उवा, पिसा हे कधी दिसत नाहीत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांचं व्यवस्थापन, त्यांना ठेवलेली जागा आणि हवा खेळती असणे हे अतिशय महत्त्वाचं उदाहरण आपण ह्या गोट्यामध्ये आज बघून घेतलो शेतकरी मित्रांनो.
शेळ्यांच्या संख्येत देशात महाराष्ट्राचा क्रमांक 5वा लागतो. शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन व्यवसायाची निवड केली तर कमी कष्टात चांगल्या नफ्याची हमी त्यांना नक्कीच मिळू शकते.